नमस्कार, मी रेणुका काळे. अं, या आजींना सिन्नरमध्येच खूप छान रिझल्ट आलेला आहे. आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. आजी, तुमचं नाव वगैरे सांगता?
सुमन हरी शिंदे.
अन तुम्ही कशासाठी आपले प्रोडक्ट यूज केले आणि जो रिझल्ट आलाय तो तुम्ही अं, ल- म्हणजे लोकांना सांगू शकता.
ते मला हातापायाला मुंग्या येत होत्या, तेव्हा म्हणजे असं न- गोळे यायचे. मग मी पावडर घेतली. पावडर, हां, प्रोटीन पावडर घेतली अगोदर.
ही प्रोटीन पावडर घेतली ना तुम्ही? हम्म.
मग त्याने मला न- छान वाटलं, दोन डबे झाले. नंतर मग ना साबण मी मा आवडला तो साबण घेतला. त्याच्यापासून मला स्किनला चांगलं वाटायला लागलं. आणि ही बा बाटली जर आकाश सोने घेतली, पंधरा दिवस झाले. जेवण जात नव्हती, अर्धीच पोळी खात होती, आता दीड पोळी जाते. आणि अन शरीरसुद्धा इतकं हलकं आणि छान वाटतंय.
आणि जी आजीच्या अंगावरती सूज वगैरे होती ती पण हे घेतल्यानंतर खूप छान कमी झाली आहे.
सूज अं, कमी झाली आहे. म्हणजे ते अ, सूज अशी आली होती की त्या सूजला काय पुष्कळ दवाखाने केले, काहीच फरक पडला नाही.
आणि
पण आकाश सोने घेतलीपासून मला फरक पडला.
Thank you very much.